नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. सातत्याने केलेल्या विनोदी विधानांमुळे काँग्रेस नेते राहुल गांधी यांची लोकप्रियता फक्त देशातच नाही तर विदेशात सुद्धा प्रचंड वाढलेली आहे. मनोरंजनाच्या क्षेत्रामध्ये गेल्या काही वर्षाच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे राहुल गांधी यांनी जो एकाधिकार निर्माण केला आहे तो मात्र आता मोडीत निघेल की काय अशा प्रकारची शक्यता आहे. महाराष्ट्रातल्याच 2-3 नेत्यांनी त्यांच्या या एकाधिकारशाहीला आव्हान दिलेलं आहे. महायुती सरकारने काल विधिमंडळामध्ये मराठा आरक्षणाचं विधेयक पारित करून घेतलं. या विधेयकामुळे मराठा समाजाला 10% आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. या निर्णयाबद्दल अनेकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. आमदार रोहित पवार यांना मात्र भलतेच प्रश्न पडलेले आहेत. रोहित पवार हे थोडे जास्त बुद्धिमान आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे नातू असल्यामुळे त्यांच्यामध्ये बुद्धिमत्तेची काही कमी नाही आहे, परंतु त्यांना जे काही प्रश्न पडले आहेत त्याच्यामुळे खुद्द शरद पवार चक्रावले असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचा टक्का 28% असताना त्यांना फक्त 10% आरक्षण का, असा प्रश्न रोहित पवार यांनी विचारलेला आहे. manoj jarange patil जे मराठा आंदोलनाचे कर्ते आहेत त्यांनी अनेक भाषणांमध्ये सातत्याने सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये 6 कोटी मराठा आहे. म्हणजे महाराष्ट्राची लोकसंख्या जर 12 कोटी आहे असं आपण गृहीत धरलं तर मराठा समाजाची लोकसंख्या 50% आहे असं manoj jarange patil म्हणतात. रोहित पवारांनी हा टक्का खूपच खाली आणलेला आहे, म्हणजे जवळजवळ 12% कमी केलेला आहे. आणि या 28% मराठा समाजाला फक्त 10% आरक्षण का असा सवाल त्यांनी महायुती सरकारला विचारलेला आहे. म्हणजे आकड्यांच्या बाबतीत राहुल गांधी यांचं जे अफाट ज्ञान आहे तसंच अफाट ज्ञान रोहित पवारांकडे सुद्धा आहे, अशा प्रकारची शक्यता आता रोहित पवारांच्या विधानामुळे निर्माण झालेली आहे. 35 लाख हा राहुल गांधींचा आकडा आहे, 2,500 हा आकडा सुद्धा राहुल गांधींचा, 3.550,000 हा आकडा सुद्धा राहुल गांधींचा. म्हणजे राहुल गांधींकडे असा विलक्षण संग्रह आहे आणि या संग्रहाचं प्रदर्शन राहुल गांधी वेळोवेळी आपल्या भाषणातून करत असतात. परंतु आकड्यांची रोहित पवारांना असलेली समज राहुल गांधी यांच्यापेक्षा सुद्धा अफाट आहे असं त्यांच्या ताज्या विधानामुळे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. महायुती सरकारने मराठ्यांसाठी जे 10% आरक्षण जाहीर केलेलं आहे ते किती फुटकळ आहे हे रोहित पवार कसं समजून सांगतात बघा. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये 15 वर्ष होतं आणि त्या सरकारने मराठा समाजासाठी 16% आरक्षण जाहीर केलं होतं. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस सरकार आलं 2014मध्ये, या सरकारने मराठा समाजासाठी 13% आरक्षण जाहीर केलं होतं आणि त्याच्यानंतर आता महायुती सरकारने मराठ्यांना फक्त 10% आरक्षण दिलेलं आहे अशा प्रकारचा दावा रोहित पवारांनी केलेला आहे. म्हणजे काँग्रेस सरकार किती देत होतं आणि तुम्ही किती देताय असं देवेंद्र फडणवीस यांना विचारण्याचा प्रयत्न रोहित पवार करतायत. रोहित पवारांचं हे विधान म्हणजे त्यांचं अज्ञान आहे की कांगावा असा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडावा. म्हणजे आम्ही किती भव्य दिव्य केलं होतं आणि तुम्ही किती फुटकळ करताय असा आव रोहित पवार आणतायत.
वस्तुस्थिती काय आहे? महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचं सरकार तब्बल 15 वर्ष होतं. या सरकारने 14 वर्ष मराठा आरक्षणासाठी काही केले नाही. अखेरच्या 7-8 महिन्यामध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी राणे समितीची स्थापना केली आणि या राणे समितीने मराठा समाजाला घाई गडबडीमध्ये 16% आरक्षण जाहीर केलं. म्हणजे फक्त जाहीर केलेलं होतं, दिलेलं नव्हतं. आणि जे दिलंच नाही, जे दिलं गेलं नाही आहे, मराठा समाजाला जे मिळालं नाही आहे ते भाजपच्या सरकारने कमी केलं असा दावा रोहित पवार कसं काय करू शकतात? रोहित पवारांचं कांगावा फक्त इथे संपत नाही. ते असंही म्हणतात की भाजप नेत्यांना मराठा समाजाबरोबर धनगर, मुस्लिम आणि लिंगायत या तिन्ही समाजांना आरक्षण देता आलं असतं केंद्र सरकारशी चर्चा करून, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा करण्याचं धाडस महाराष्ट्रातल्या कुठच्याही भाजप नेत्याला नसल्यामुळे भाजप नेत्यांना हे करता आलं नाही. घरातली लहान मुलं जेव्हा त्यांना प्रश्न पडतात तो प्रश्न आधी घरच्या वडीलधाऱ्यांना विचारतात. रोहित पवार हे पवार घराण्यातले सगळ्यात लहान आहेत, त्यांनी हा प्रश्न खरं तर त्यांच्या आजोबांना विचारला पाहिजे होता. धाडस खरं तर रोहित पवारांच्यामध्ये नाही आहे. शरद पवार हे रोहित पवारांचे आजोबा आहेत आणि ते महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री होते, 10 वर्ष केंद्रामध्ये मंत्री होते. या काळामध्ये त्यांनी मराठा आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी नेमकं काय केलं हा प्रश्न रोहित पवार यांनी शरद पवारांना विचारला पाहिजे होता. परंतु मी म्हटल्याप्रमाणे रोहित पवार यांच्यामध्ये तेवढं धाडस नाही आहे. रोहित पवारांनी हा जर प्रश्न शरद पवारांना विचारला तर शरद पवारसुद्धा अडचणीत येतील आणि त्याच्यानंतर शरद पवार रोहित पवारांना अडचणीत आणतील. ही भीती असल्यामुळे बहुधा रोहित पवार हा प्रश्न शरद पवारांना न विचारता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विचारतायत. मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही आहे असं शरद पवारांचं ठाम मत होतं. त्यामुळे कायद्याच्या चौकटीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देता येत नाही ही भूमिका त्यांनी वारंवार अनेक व्यासपीठावरून मांडली. म्हणजे शरद पवारांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर चक्क काखावर केल्या होत्या. त्यांची इच्छा नव्हती किंवा इच्छाशक्ती नव्हती असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे जे शरद पवारांना झेपलं नाही ते मोदींनी करावं अशी रोहित पवारांची इच्छा आहे, परंतु आपल्याला जे झेपत नाही ते दुसऱ्याला करायला सांगताना निलाजरेपणा लागतो आणि प्रामाणिकपणे कबुली द्यावी लागते की बाबा मला झेपलं नाही, तू तरी कर. परंतु रोहित पवार ते सुद्धा करताना दिसत नाहीत. आणि इथेच रोहित पवारांचा राहुल गांधी झालेला आहे. म्हणजे राहुल गांधी चीनने भारतात केलेल्या घुसखोरीचं खापर जसं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर फोडण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ते हास्यास्पद बनतात. कारण सगळ्या जगाला माहिती आहे, भारतीयांना माहिती आहे की चीनने भारतात जी घुसखोरी केली ती काँग्रेसच्या कारकिर्दीत केली आणि सगळ्यात मोठा भूभाग जो चीनने बळकावलेला आहे तो पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कार्यकाळात बळकावलेला आहे. आणि याचे कागदोपत्री पुरावे उपलब्ध असताना राहुल गांधी सातत्याने या प्रश्नाचं खापर नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर फोडताना दिसतात. आता रोहित पवार सुद्धा तोच प्रयत्न करतायत, मराठा आरक्षणाचं खापर ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर फोडण्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्यांच्या आजोबांनी काय दिवे लावले हे सगळ्या महाराष्ट्राला ठाऊक असल्यामुळे इथे सुद्धा रोहित पवार हास्यास्पद झालेले आहेत. रोहित पवार अनेकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अनेकदा त्यांचे काका आणि विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शहाणपणा शिकवायला जातात.
मुळात रोहित पवारांकडे तेवढा अनुभव नाही आहे, तेवढं त्यांचं वय नाही आहे. रोहित पवारांकडे फक्त एकमेव क्षमता आहे, एकमेव क्वालिफिकेशन आहे आणि ते क्वालिफिकेशन म्हणजे रोहित पवार हे शरद पवारांचे नातू आहेत. मराठा समाजाला आजवर आरक्षण मिळालं नाही हे शरद पवारांसारख्या मराठा नेत्यांचं पाप आहे. म्हणजे वर्षानुवर्ष महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये अनेक मराठा मुख्यमंत्र्यांनी सत्ता राबवली, खरं तर सत्ता उबवली असं म्हटलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर सुद्धा मराठा समाजाचं काही लाभ झाला नाही, त्यांचं कोणतंही भलं झालं नाही. आज मराठा समाजाला स्वतःचं भलं करून घेण्यासाठी आरक्षणाचं आंदोलन उभारावं लागतंय आणि manoj jarange patil यांच्यासारखा कोणताही अनुभव नसलेला, धड बोलता येत नसलेला शिवराळ नेता आज त्यांचं नेतृत्व करतोय. शरद पवार सोडा, रोहित पवार हे manoj jarange patil यांना सुद्धा प्रश्न विचारू शकत नाहीत. ते manoj jarange patil ज्यांच्याशी मराठा आंदोलनाच्या पूर्वीपासून रोहित पवार संपर्कात आहेत, त्यांच्या गाठीभेटी होत आहेत. मराठा आंदोलनाच्या दरम्यान सुद्धा रोहित पवार त्यांना अनेकदा भेटले, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचं समर्थन केलं. जेव्हा राज्य सरकारने मराठा आरक्षणाचं विधेयक मंजूर केलं तेव्हा रोहित पवार असं म्हणाले की मराठ्यांना 10% स्वतंत्र आरक्षण देण्यात आलेलं आहे, ओबीसी कोट्यातून देण्यात आलेलं नाही आहे. म्हणजे ओबीसी कोट्याला धक्का न लावता हे आरक्षण मराठ्यांना देण्यात आलेलं आहे, परंतु हे आरक्षण न्यायालयामध्ये टिकेल याचा प्रयत्न राज्य सरकारने केला पाहिजे. मुळात रोहित पवारांची भूमिका काय? ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्यावं ही त्यांची भूमिका आहे का? जी भूमिका manoj jarange patil यांनी घेतली आहे की मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं ही त्यांची भूमिका आहे. रोहित पवार असो, शरद पवार असो किंवा सुप्रिया सुळे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रश्न विचारतात, देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रश्न विचारतात, परंतु आपली भूमिका काय हे मात्र स्पष्ट करत नाहीत. रोहित पवारांनी जर ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या manoj jarange patil यांच्या भूमिकेचं समर्थन केलं तर त्यांना ओबीसी समाजाच्या शिव्या खाव्या लागतील आणि मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्याच्या राज्य सरकारच्या भूमिकेचं समर्थन केलं तर manoj jarange patil त्यांना शिव्या घालतील. त्याच्यामुळे दोन्ही दगडावर पाय ठेवून रोहित पवार उभे आहेत आणि प्रश्न विचारत आहेत पंतप्रधानांना. मुळात रोहित पवारांचं राजकारण कोणत्या प्रकारचं आहे? म्हणजे अलीकडेच त्यांनी संघर्ष यात्रा काढलेली आणि या संघर्ष यात्रेमध्ये राज्य सरकारच्या विरोधात दोन हात न करता, कोणत्याही प्रकारचा संघर्ष न करता त्यांनी रील्स कोणते अपलोड केले तर गावोगावी जाऊन विहिरीमध्ये डुबक्या मारतायत, तिथे आपल्या पोहण्याचं कौशल्य कसं आहे याचं प्रदर्शन लोकांच्या समोर करतायत. रोहित पवारांचा संघर्ष हा या प्रकारचा आहे आणि ते आयुष्यभर संघर्ष करणाऱ्या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारख्या नेत्यांना सल्ले देत आहेत. रोहित पवार यांच्यासारखे नेते जे कर्तृत्वाच्या बळावर पुढे आलेले नाही आहेत, कोणाचे तरी नातू, कोणाचे तरी पुत्र म्हणून राजकारणामध्ये ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे, अशा नेत्यांची जी परिस्थिती आहे ती विराट राजाचा राजपुत्र उत्तर याच्यासारखी आहे. आपल्याला महाभारतातली ती कथा माहीत असेल, जेव्हा कौरवांनी विराट नगरीवर आक्रमण केलं आणि ज्यांनी आक्रमण केलं त्या सैन्यामध्ये भीष्माचार्यांपासून द्रोणाचार्यांपर्यंत आणि कर्णापासून अश्वत्थामापर्यंत जबरदस्त योद्धे होते. या योद्ध्यांना मी आसमान दाखवीन अशी बडबड विराट राजाचा राजपुत्र उत्तर यांनी बायकांच्या गराड्यामध्ये बसून केली आणि प्रत्यक्षात जेव्हा त्या सेनासागराला तो सामोरा गेला तेव्हा त्याला घाम फुटला, त्याची बोबडी वळली. रोहित पवारांची स्थिती राजकुमार उत्तर याच्यासारखी झालेली आहे. आपल्याच माणसांच्या कोंडाळ्यात बसून ते कोणालाही काही प्रश्न विचारतायत. प्रत्यक्षात जेव्हा युद्धाला तोंड फुटेल तेव्हा रोहित पवार यांची परिस्थिती उत्तरापेक्षा वेगळी नसेल. काँग्रेस नेते राहुल गांधी यांना तीव्र स्पर्धा देणाऱ्या महाराष्ट्रातल्या त्यांच्या AI आवृत्तीबद्दल म्हणजे रोहित पवारांबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून बोललो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.